शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. हवामानाविषयक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आहे सध्या. काय आहे अपडेट पण आता सविस्तर जाणून घेणार आहोत. सर्व शेतकरी मित्रांचे माझा शेतकरी न्यूज या लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, सोलापूर जिल्ह्यामध्ये उष्णतेचे प्रमाण अधिक वाढलेले आहे, तुम्ही प्रात्यक्षिकपणे पाहू शकता. अतिशय जास्त प्रमाणामध्ये उष्णतेचे प्रमाण वाढलेले आहे, तुम्ही प्रात्यक्षिकपणे पाहू शकता. तुमच्या तालुका असेल, जिल्हा असेल, त्या भागामध्ये कशा प्रकारे वातावरण आहे ते कमेंटमध्ये सांगा. आता जो नवीन अंदाज आलेला आहे हवामानाचा, त्याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुन्हा पाऊस वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. पावसासंदर्भात काय आहे अपडेट ते आता आपण जाणून घेऊन घेऊया.
या जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अतिवृष्टीनंतर आणखी एक आसमानी संकट, शक्ती चक्रीवादळ महाराष्ट्राच्या वेशीवर. या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा व्यक्त करण्यात आला आहे. कोणत्या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा व्यक्त करण्यात आला आहे ते पण आपण आता सविस्तरपणे जाणून घेऊया. काही दिवसांपूर्वी मराठवाड्यासह राज्यात जोरदार पाऊस झाला होता. त्यामुळे अनेक भागात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. आपण पाहिले सर्वांनी. तसेच या पावसामुळे शेती पिकांचंही मोठं नुकसान झालं होतं. या पावसामुळे जमीन खरडून निघाली होती. त्यामुळे ही पिकं जमीनदोस्त होती, दोस्त झाली होती. मात्र हे संकट दूर होत नाही. तो वर महाराष्ट्रावर आणखी एक संकट घोंघावत आहे. ते काय आहे संकट ते पाहूया. हवामान विभागाने नुकताच राज्यातील काही जिल्ह्यांना शक्ती चक्रीवादळाचा इशारा दिला आहे. तर हे शक्ती चक्रीवादळ नेमकं कशा स्वरूपाचं आहे ते आता आपण पाहूया. येत्या सात ऑक्टोंबरपर्यंत शक्ती चक्रीवादळाचा इशारा दिला आहे. सात ऑक्टोंबरपर्यंत शक्तीवादळ धडकण्याची शक्यता असल्यानं हवामान विभागाने म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशाराही हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. शक्ती चक्रीवादळ आणि हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानंतर आता मच्छीमारांनी खोल समुद्रात जाणे टाळावं असं आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. याशिवाय पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यातही काही भागात मुसळधार पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलं आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी मराठवाड्यासह राज्यातील अनेक भागात पावसाने हाहाकार माजवला आहे. या पावसात जवळपास दहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. मराठवाड्यात पावसामुळे सर्वाधिक नुकसान झालं आहे. बीड, धाराशिव, लातूर, जालना, सोलापूर या भागात पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे लाखो हेक्टर शेती पिकांचं नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीत ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली जात आहे. तसेच शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी अशी मागणीही जोर धरत आहे. या संकटात शेतकरी अद्याप सावरलेला नाही. मात्र आता राज्यावर चक्रीवादळ नवे संकट ओढावत आहे. त्यामुळे त्या दृष्टीने सरकारकडून योग्य त्या उपाययोजना केल्या जात असल्याचं सांगण्यात येत आहे.